नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
आज दिनांक 11 रोजी नुकतीच मावळ वार्ता फाउंडेशनची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत मावळ वार्ता फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत नासिरभाई शेख यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर 26 जानेवारी 2025च्या इव्हेंट चेअरमॅनपदी श्री हेमंत मुळे यांची एकमताने सर्वानुमते निवड करण्यात आली. मावळ वार्ता फाउंडेशन अध्यक्षपदी श्री पप्पूभाई शेख यांची निवड झाल्यानंतर सदर कार्यकारिणीची जाहीर करण्यात आली. या बैठकीस श्री नासिरभाई शेख, श्री किरण गायकवाड, श्री बाळासाहेब फाटक, श्री आशिक बुटाला, श्री श्रीधर पुजारी, श्री नंदू बाबूजी वाळंज, सौ ब्लॉक्स बंबोरी, श्री नवीन भुरट, श्री बापूलाल तरे, श्री संजय अडसुळे, श्री संदीप वर्तक, श्री भरत तिखे, श्री जितेंद्र कल्याणजी, श्री रवी सलोजा, श्री मंगेश अगरवाल, श्री तिखे, श्री विनय विद्वांस, श्री हेमंत मुळे, श्री बाबूभाई शेख आणि सर्व मावळ वार्ता फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यकारिणीच्या निवडीबरोबरच 2024चा थोडासा हिशोब, खर्च आणि बाकी आहेत, तर त्यावर सुद्धा सखोल चर्चा आज आपण करणार आहोत.
हरकत नाही.
2025च्या चेअरमनपदी माझी निवड एकमताने सर्वांनी केली, त्याबद्दल सर्व सभासदांचे मी इथं आभार मानतो आणि हा कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीने करण्यात येईल याची मी सर्वांना शाश्वती देतो.
संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये माझी फेरनिवड करण्यात आली, त्याबद्दल मी मावळ वार्ता फाउंडेशनचे सर्व सभासदांचा मनापासून आभार मानतो. आणि मागच्या वर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी आम्ही जे आमचे 3 कार्यक्रम होतात, एक 26 जानेवारीचा जागो हिंदुस्थानीचा कार्यक्रम, दहीहंडीचा कार्यक्रम आणि एक नवरात्राचा जो कार्यक्रम होतो, तो ह्या वर्षी आम्ही जास्त जोरात करणार आहोत अशी मी ग्वाही देतो. आणि जागो हिंदुस्थानी या कार्यक्रमाचे आमचे सभासद हेमंत मुळे यांची चेअरमॅनपदी इव्हेंट चेअरमॅन म्हणून निवड झाली, त्यांचाही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.